नमस्कार, मी मयुरेश कोन्नूर आणि टी डे आहे आजचा मतदानासाठीचा. मुंबईच्या रणसंग्रामामध्ये मतदान करण्यासाठी अवघा अर्धा तास आता उरला या जजमेंट डेला, त्यामुळे सर्वांची धाकधूक आहे ती वाढली आहे. मुंबईत काय होणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे. या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे, पण मुंबईसह 10 महापालिकांमधली उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. शेवटचा अर्धा तास राहिला आहे. बहुसंख्य महापालिकांमध्ये मतदानाची टक्केवारी हळूहळू वाढते आहे. मुंबई 41% पोहोचलेली आहे. शेवटचा काही वेळ शिल्लक आहे. मागच्या वेळेसची मतदानाची टक्केवारी सगळीच शहरं ओलांडताना दिसत आहेत आणि हे विक्रम जर आपल्याला करायचा असेल तर आवाहन सगळेजण करतोय, आम्हीही करतोय की तुम्ही बाहेर पडा, शेवटचा अर्धा तास उरलेला आहे, मतदान करा, आपला हक्क बजावा. आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत शिवसेनेचे नेते अनिल परब. परब सर, स्वागत आहे तुमचं ABP माझामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे मुंबईभर ओरड आता सुरू आहे ती म्हणजे अनेकांचं नाव मतदार याद्यातून नाहीये. म्हणजे 11 लाख मतदार असे आहेत जे ओरडतायत की आमची नावं मागच्या निवडणुकीवेळेस होती, यावेळेस नाहीये. जर तुम्हाला फक्त कल्पना द्यायची झाली तर शिवसेनेला मागच्या वेळेस जी मतं मिळाली 2012 मध्ये ती जवळपास एवढी होती, 10,05,000 मतं, म्हणजे जवळपास 11 लाख मतं तुमच्याकडे होती. एवढे सगळे मतदार गायब झालेत. सेनेचं काय म्हणणं आहे?
मी यापूर्वीच हे उपनगराचे जे कलेक्टर होते शेखर चेन्ने यांना पत्र दिलं होतं आणि त्यावेळेला ज्या वेळेला सेन्सेस झाला आणि ज्या वेळेला सेन्सेसच्या आधारावरती मतदार यादी तयार करण्याचं काम सुरू झालं त्याच वेळेला आमच्या काही वेळेला निदर्शनास आलं होतं की जिथे रिडेव्हलपमेंट चालू आहे किंवा जिथे आता लोक राहत नाहीयेत आणि जिथे ते ट्रान्झिस्टमध्ये राहत आहेत किंवा शिफ्टिंग घेऊन गेलेले आहेत अशा लोकांसाठी तुम्ही पुन्हा एकदा ड्राईव्ह चालवा. या बाबतीमध्ये वारंवार निवडणूक आयोगाला लेखी सूचना दिल्या आहेत, तोंडी भेटलेलो आहे आणि हे सगळं रेकॉर्डवरती ठेवून देखील निवडणूक आयोगाने किंबहुना जी यंत्रणा हे निवडणुकांच्या मतदारांचं नाव नोंदवण्याचं काम करते त्यांनी केलेल्या दिरंगाईचा हा फटका मुंबईतील लोकांना बसलेला आहे. काही ठिकाणी अख्ख्याच्या अख्ख्या बिल्डिंग गायब आहेत, काही ठिकाणी एका घरामध्ये कुटुंब प्रमुखाचं नाव आहे तर त्याच्याबरोबरच्या बाकीच्या सदस्यांचं नाव नाही आहे, एका बिल्डिंगमध्ये अर्ध्या लोकांचं नाव आहे, अर्ध्या लोकांचं नाव नाही आहे. हे पहिल्यांदाच असं होतंय. परंतु या गोष्टीला जबाबदार जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण आपलं काम प्रामाणिकपणे न केलं त्याच्यामुळे हे झालंय का आणखीन याच्यामध्ये काय आहे या सगळ्याचा चौकशी होऊन याचा खुलासा झाला पाहिजे. आरोप प्रत्यारोप सगळ्यांवरती होत आहेत. नेमकं मराठी पट्ट्यांमधली मतं गायब झालेली आहेत असं बऱ्याच ठिकाणी आम्हाला आढळून आलेलं आहे. त्याच्यामुळे हे षडयंत्र आहे का दिरंगाई आहे का हे जाणून बुजून केलेलं काम आहे हे सगळं तपासून बघावं लागेल.
पण हे काय आहे, याच्यावर जबाबदार लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे असं आपण म्हणतायत. कोण याला जबाबदार आहे आणि जर हे षडयंत्र असेल हे कोणी केलंय, का केलंय?
निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये काम करणारे जे लोक आहेत, उदाहरणार्थ कलेक्टर आहेत, ही सगळी यंत्रणा कलेक्टरच्या हाताखाली काम करते. ही निवडणूक आयोगाचं कामची नोडल एजन्सी कलेक्टर असते आणि ही कलेक्टरांच्या हाताखाली असते. माझी पत्र बघा, शेखर चन्ने साहेबांना मी त्यावेळेला पत्र दिली होती ही, आणि त्यावेळेला मी हे सांगितलं होतं की अशा प्रकारे नावं गाळ होऊ शकतात जर तुम्ही आत्ता लक्ष दिलं नाही तर.
पण आपण ही पत्र,
कदाचित याचा फायदा कुठल्या दुसऱ्या राजकीय पक्षाने घेतलाय का हे देखील तपासून बघावं लागेल.
पण असं जर होतं आणि तुम्हाला अगोदरपासून शंका येत होती तर आपण केवळ पत्र लिहिण्यापुरतंच मर्यादित का राहिला? त्या पत्रांना काय आपल्याला उत्तर मिळालं? न्यायालयामध्ये जायचा मार्ग आपल्याला मोकळा होता, तो आपण का नाही चोखाळला? कारण अनेक मतदार, लाखो मतदार मतदानापासून वंचित झालेत म्हणून आपल्याला विचारतोय.
नाही, मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय की याच्या संदर्भात मी प्रत्येक वेळेला ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती तक्रार करायला पाहिजे त्या त्या प्लॅटफॉर्मवरती तक्रार केली गेलेली आहे. मी उदाहरणादाखल ज्यावेळेला प्रारूप यादी जाहीर झाली त्या प्रारूप यादीमध्ये नावं कशी काढली गेली हे देखील मी दाखवून दिलं.
ठीक ठीक, आपण असं म्हणूयात की सेनेचं म्हणणं आहे की त्यांनी
आणि तरी देखील आम्ही आज करू उद्या करू, पुरवणी याद्यांमध्ये यांची नावं येतील, पुरवणी यादी जी जाहीर. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो की 3 पुरवणी यादी आतापर्यंत काढल्या, एक पुरवणी यादी तर परवाच्या दिवशी आली. आणि नेहमी आम्हाला हेच सांगितलं गेलं की जी नावं गाळ झाली आहेत ती पुढच्या पुरवणी यादीत येतील.
पण असं
ती शेवटपर्यंत पुरवणी यादी त्यांनी आत्ता काही दिवसापूर्वी पुरवणी यादी काढली आणि त्याच्यामुळे कोर्टात जाण्याचा हा प्रश्न नव्हता, कारण पुरवणी यादीत नाव येईल असं सतत वाटत होतं.
ठीक आहे, पुरवणी यादीमध्ये नाव येतील या आश्वासनावर शिवसेना अवलंबून राहिली. पण प्रश्न असा आहे की आता पुढे काय करणार सेना? कारण 11 लाख मतदार वंचित राहिलेले आहेत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी हा आकडा जो होता हा तुम्हाला दिलेल्या मतांचा होता, ज्याच्यामुळे शिवसेनेनं जाऊन सत्ता स्थापन केली.
नाही,
पुढे काय?
याच्यावरती आम्ही निवडणूक आयोगांकडे नक्की तक्रार करू. आता आम्ही सगळं माहिती म्हणजे गोळा करतोय, कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये किती किती हे आहेत त्याच्यावरती निवडणूक आयोगाकडे जाऊ. निवडणूक आयोगाकडे जर समाधानकारक उत्तर नाही मिळालं आणि आम्ही ज्या केलेल्या तक्रारीवरती निवडणूक आयोगाने कारवाई केली नसेल तर आम्ही नक्की कोर्टात जाऊ.
ठीक, चालेल. पण एकंदरीत परब सर, जे आजचं एकंदरीत मतदानाच्या टक्केवारी बघतो आहोत, मागच्या वर्षी मुंबईनं 44.75% इतकं मतदान केलं, साधारणतः 45% होतं. मुंबई कायम खूप बोलते पण मतदानाला मात्र लोक कमी येतात असा आरोप कायम होतो. आतापर्यंत 41% जास्त झालेला आहे. पुढचा जर आपण काही काळ गृहीत धरला तर जवळपास 50% जाऊ शकेल. काय सेना समाधानी आहे या वाढलेल्या टक्केवारीपेक्षा, जी साधारणतः 9-10% वाढू शकते?
नाही, मतदान जेव्हा वाढतं त्यावेळेला सेनेने केलेल्या मागच्या 5 वर्षाच्या कामावरती लोक खुश आहेत आणि ते त्यांनी ते रजिस्टर्ड केले असं आम्ही समजतो.
पण हा जो वाढलेला टक्केवारीचा आकडा आहे, बऱ्याचदा असं म्हटलं जातं की ज्यावेळेस टक्केवारी वाढते त्यावेळेस अगोदरच्या सरकारला, सत्तेला थोडा एक
ती आम्ही केलेल्या कामाची पोचपावती आहे, असं काही नाही आहे. दोन प्रकारे असतं.
बर,
अगोदरच्या सरकारच्या विरोधात जे वेळेला राग असतो त्यावेळेला देखील मतदान वाढतं किंवा अगोदरच्या सरकारने केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती देण्यासाठी देखील टक्केवारी वाढते.
ठीक आहे. तुम्ही आजही दिवसभर फिरला असाल सगळीकडे मतदानाचा एकंदरीत अंदाज घेत. जे कॅम्पेन शिवसेनेनं राबवलं, did you know असेल किंवा बाकी सगळी जी राजकीय राळ उठवली, विशेषतः भाजपला आणि मुख्यमंत्र्यांना सेनेने टार्गेट केलं, याचा काय परिणाम मतदानावर झालेला आपल्याला दिसला?
मतदारांनी यावेळेला नक्की केलेलं होतं की गेल्या 5 वर्षात किंबहुना गेल्या 20 वर्षात जे शिवसेनेने जे काय काम केलंय म्हणून त्यांना पुन्हा आत्मविश्वासाने पुन्हा एकदा मुंबईची सत्ता ही शिवसेनेकडे द्यायचा हा त्यांचा विचार नक्की होता आणि त्या विचाराचा परिणाम आज मतदानाच्या टक्केवारी वाढलेल्या टक्केवारीमध्ये दिसतोय.
पण सेना आणि भाजप यांच्यामधली भांडणं, विशेषतः उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधलं युद्ध, अशा प्रकारे जे संपूर्ण या निवडणुकीचं वातावरण तयार झालं होतं, आपल्याला असं वाटलं की मतदान करताना लोकांना त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता किंवा स्वतःची जी वॉर्डामधली कामं झालेली आहेत किंवा झाली आहेत किंवा नाही झाली याच्यामध्ये अधिक रस होता?
लोकांना या भांडणात काही इंटरेस्ट नसतो. लोकांना इंटरेस्ट असतो की माझं काम कोण करणार, माझी सुरक्षा कोण करणार. जी त्रिसूत्री शिवसेनेकडे आहे, सुरक्षा, विश्वास आणि विकास, या तीन कामाच्या या त्रिसूत्रीच्या जोरावरती शिवसेनेने मतं मागितली, आत्मविश्वासाने मागितली, लोकांना सामोरे गेलो आत्मविश्वासाने. जी कामं करून दाखवली होती ती लोकांच्या समोर ठेवली की ही कामं करून दाखवलेली आहेत. त्याच्यात थापा मारण्याचा प्रश्न येत नव्हता, कारण केलेलं काम लोक बघत होती आणि ज्या केलेल्या कामाची पोचपावती म्हणून लोकांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्यासमोर भांडणं बिंडणं हे सगळे विषय गौण आहेत. आमच्यासमोर केलेल्या कामाच्या वरती आत्मविश्वासाने मतं मागितलेली आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आम्ही ज्या आत्मविश्वासाने मतं मागितली आहेत तेवढ्याच ताकदीने लोक आम्हाला मतदान करतील.
ठीक आहे. अशा भांडणांमध्ये लोकांना रस नव्हता हे अनिल परब आपणच मान्य केलं ते बरं झालं. पण तरी सुद्धा आपला भाजपबरोबरचा जो युद्ध आहे ते काही शेवटपर्यंत कमी होताना दिसत नाही, अगदी मतदानापर्यंत. आज आमिर खानची एक ॲड आलेली आहे, त्याच्यामध्ये पारदर्शक हा शब्द वापरला, अनेक पेपरवरती पान 1ला आहे, जॅकेट आहे ते, तर त्यालाही शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे काही शंका घेऊन, असं का?
नक्कीच घेणार. निवडणूक आयोगाचं जे सर्क्युलर निघालं त्याच्यामध्ये 48 तास अगोदर कुठल्याही प्रकारची जाहिरात, छुपी जाहिरात करू नये अशा प्रकारचे स्पष्ट आदेश निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. असं असताना जाणून बुजून जे कुठे सापडत नाही ते खड्ड्यांचे रस्ते किंवा बकाल बस्ती एखादी दाखवून कुठले ते खरोखर आहेत की नाही, तिथे तुम्हाला चेंज हवाय का किंवा पारदर्शकता, हे सगळे जे प्रचारात भारतीय जनता पक्षाकडनं जे मुद्दे वापरले गेले ते आमिर खान यांच्या नावावरती छापून आणून एक प्रकारचा आचारसंहितेचा भंग केलाय, त्याच्या बाबतीत तक्रार करणारच ना आम्ही.
काल आपण मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतींवर सुद्धा आक्षेप घेतलेला होता. संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन पण जाहीर आक्षेप घेतला.
आणि म्हणून शिवसेनेने आज तक्रार केलेली आहे, नक्कीच करणार मुलाखत. म्हणूनच म्हटलं की ह्या आक्षेप घेण्याचं कारण कसं आहे की निवडणूक आयोगाने जे स्पष्ट निर्देश गेल्या काही दिवसात दिलेले आहेत, आम्हाला असं वाटतं की ते आचारसंहितेचा भंग आहे आणि म्हणून जर आम्हाला जर असं वाटत असेल की तो आचारसंहितेचा भंग आहे तर त्याच्या विरोधात तक्रार करणं हे आमचं काम आहे.
पण या मुख्यमंत्र्यांनी काल दिलेल्या मुलाखतींचा काही परिणाम झाला मतदानावर असं आपल्याला वाटतं सेनेला?
मला असं बिलकुल वाटत नाही मुलाखतींचा परिणाम होईल. त्याचं कारण असं आहे की काम का मुलाखत, तर लोकांना काम हवंय. आम्ही काम गेल्या 5 वर्षात करून दाखवलंय, त्याच्या पूर्वीच्या 5 वर्षात करून दाखवलं होतं, त्याच्या पूर्वीच्या 5 वर्षात करून दाखवलं होतं, त्याच्या पूर्वीच्या 5 वर्षात करून दाखवलं होतं. गेले 20 वर्ष सेना मुंबईसाठी झटते आणि लोक त्याची पोचपावती हे निवडणुकीच्या माध्यमातून देत असतात.
एक आरोप आपल्यावर असाही झाला, विशेषतः भाजपनं तो केला की काँग्रेस आणि सेना यांचं काही काही भागामध्ये गुफ्तगू आहे या निवडणुकीच्या निमित्तानं, त्यामुळं जे भाजप नाही पण जिथं काँग्रेसला मागच्या काळामध्ये मागच्या निवडणुकीच्या वेळेस चांगली मतं मिळाली त्या भागातला सेनेचा परफॉर्मन्स कसा आहे? आपण एक तिथला फॉलोअप घेतला असालच.
बघा, हे आहे ज्यांच्याशी आम्ही आयुष्यभर लढलो त्यांच्याशी छुपी युती करण्या एवढे मूर्ख आम्ही तर नक्कीच नाही आहेत. परंतु शिवसेनेला बदनाम केल्याशिवाय आपल्याला मतं मिळणार नाहीत असं ज्यांना वाटत होतं त्यांना शिवसेनेला बदनाम करण्यासाठी या नवीन नवीन काढलेल्या क्लुप्त्या ही नौटंकी आहे आणि त्याच्यामुळे या आरोपात काही तथ्य नाही आणि या आरोपाला आम्ही किंमत देखील देत नाही.
एक शेवटचा प्रश्न अगदी जाता जाता, कालच्या मुलाखतीमध्ये ज्या मुलाखतीबद्दल शिवसेनेनं आक्षेप घेतलेला आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी युती झाली तर ती पारदर्शकतेच्या मुद्द्यावर नंतर होईल निवडणुकीनंतर असं म्हटलं. त्यातलं पुढचा भाग जरी सोडला तरी अर्धा भाग हा सुरुवातीचा युती झाली म्हणजे युतीची शक्यता मुख्यमंत्रीच स्वीकारत आहेत. सेनेची प्रतिक्रिया काय आहे?
याचा अर्थ त्यांना नक्की पटलेलं आहे की त्यांना काही जिंकता येणार नाही आणि शिवसेनेला पूर्ण आत्मविश्वास आहे की शिवसेना स्वबळावरती आपलं सरकार स्थापन करेल, त्याच्यामुळे जर तरला आम्ही महत्त्व देत नाही.
ठीक, धन्यवाद. अनिल परब होते शिवसेनेचे नेते. मतदानाच्या आजच्या एकंदरीत दिवस आहे जो अगदी संपत आलेला आहे त्याविषयी बोलत होते आणि सेना विश्वास आहे सेनेला की आपल्या हाती पुन्हा एकदा मुंबईची सत्ता मिळेल. जरी टक्केवारी वाढलेली असली तरी सुद्धा ही त्यांच्या कामाची पावती आहे असं सेनेचं म्हणणं आहे. वाढीव टक्केवारी मुंबईच्या मतदानातली.